हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? तर चला आज आपण बघणार आहोत तांदळाचे खीचीय पापड. बघा हे किती छान बनतात. तेलामध्ये टाकले की हे दुप्पट असे साईजने होऊन जातात. बनवायला एकदम सोपे आहेत, काही त्रास नाही आणि खायला तर खूप टेस्टी आहेत आणि खूप असे खुसखुशीत बनतात आणि खायला खूप टेस्टी. बघा ही मी जी पापड बनवले ते बघा दोन दुप्पट झालेले. तर यासाठी आपल्याला एक किलो तांदळाचं पीठ, पापड खार, जिरं आणि मीठ लागेल. ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही याच्यात तीळ पण टाकू शकता. तर बघा ह्या भांड्यामध्ये मी पीठ काढून घेतलेलं आहे आणि जेवढं पीठ घेतलं आहे त्याच्या दीडपट आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर एका ताटामध्ये मी ते तांदळाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. तर हे तांदूळ आहेत, हे जुने तांदूळ आहेत, तुम्ही राशनचे तांदूळ पण वापरू शकता. आता हे पाणी मी गरम करायला ठेवते. तर मी एक भांडं हे घेतलेलं आहे. आता आपल्याला आणखी तोच टोप अर्धा टोप घेतलेला आहे मी. तर हे आपलं प्रमाणात झालेलं आहे, पण आपण पीठ ताटामध्ये पाणी टाकणार आहोत त्याच्यामुळे आपलं प्रमाणात होऊन जाईल. ह्याच्यामध्ये आता आपण जिरं टाकलंय, पापडखार टाकलेला आहे. पापडखार हा तीस ग्राम आहे आणि मीठ हे पंचवीस ग्राम आहे. मीठ आणि पापडचं प्रमाण व्यवस्थित घ्यायचं आहे, नाहीतर पापड जास्त खारट होऊ शकतात. आता ह्याला उकळी येऊन द्यायची, छान उकळी येऊन द्यायची. आता मी ह्या पापडखार टाकलेला आहे. आधी मी मीठ आणि जिरं टाकलं होतं. आता ह्याला छान उकळी करून घ्यायची आपल्याला. बघा पाच दहा मिनिटांमध्ये छान उकळी, मी गॅस बंद केलाय. ताटामध्ये जे पीठ काढलंय ह्याच्यामध्ये मी हे जे पाणी आहे आपण उकड घेतलेली ती टाकणार आहोत. तुम्ही डायरेक्ट ही ह्याच्यात टोपामध्ये पण पीठ टाकू शकता, पण शक्यता आहे की पीठ कधी कधी तांदूळच्या गुणवत्तेनुसार पीठ पातळ घट्ट होऊ शकतो. कधी कधी दीडपट लागतं तर कधी कधी दीडपटपेक्षा थोडंसं कमी लागतं पाणी. तर असंच ताटामध्ये आपण पाणी घेतलं की जसं जसं लागेल पाणी तसं आपण टाकत जाऊया. तर मी बऱ्यापैकी पाणी घेतलेले. आता आपल्याला एका चम्मचच्या साहाय्याने, पाणी खूप गरम असतं तर मोठा चम्मच घ्या आणि चम्मचच्या साहाय्याने आपल्याला थोडं थोडं असं करून मिक्स करून घ्यायचं आहे. गुटळ्या तर होत नाहीत, जर तुम्ही टोपामध्ये कराल तर गुटळ्या होण्याची शक्यता आहे, तर तुम्ही असं केलं तर गुटळ्या होत नाहीत. बघा छानपैकी आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. हळूहळू हळू मिक्स करायचं, हाताने करू नका नाहीतर हात भाजेल तुमचा, कारण की पाणी खूप गरम असतं. आता मी एक प्लॅस्टिकच्या साहाय्याने ह्या ज्या चम्मच आहे त्याला जे चिपकलेलं आहे ते सगळं काढून घेते आणि पुन्हा एकदा छान मिक्स करून घेते.
आता जे उरलेलं आपलं पाणी आहे ते पण मी टाकलेलं आहे आणि हे हळूहळू छान आणखी मिक्स केलेलं आहे. संपूर्ण जे सुकं पीठ आहे ते पाण्यामध्ये ओला ओलं ह्याच्यामध्ये मिक्स केलं. आता हे सगळं मिक्स केलेलं मी एक साईडला घेतलं आहे आणि एक चाळणी घेतली, त्याला थोडंसं तेल लावलं आहे. आता हे जे पीठ आपण मिक्स केलं होतं ते एकदम गरम आहे. थोडंसं जस्ट तुम्हाला हाताने उंडे बनवता येईल एवढं झालं की तुम्ही उंडे बनवून घ्यायचे आणि त्याला असे गोल डोनटसारखे उंडे बनवून घ्यायचे. आपण फक्त पाणी मिक्स करून घेतलेलं आहे आणि पिठाला काय आपण रेस्ट दिलेलं नाही आहे, डायरेक्ट उंडे करायचे. बघा आपण हे सगळे उंडे करून घेतलेले आहेत. मी टोपामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता हे सगळे उंडे आपण मस्तपैकी पुन्हा डबल स्टीम करायचे आहेत. गरम पाण्यात आपण कसं हे मिक्स केलं ना पीठ, आता आपल्याला ह्याला डबल स्टीम करायचं आहे. बघा तयार झालेत आपले उंडे. हे एक किलो पिठाचे आहेत. आता मी काय केलं, टोपामध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि माझ्या हे जे उंडे ते आतमध्ये हे जी चाळणी ती खालपर्यंत जात नाही, तर मी टोप घेतलेलं आहे आणि टोपात पाणी घेऊन मग त्याच्यावर वरती उंडे ठेवलेले आहेत. आणि नंतर चाळणीवर असा कपडा ठेवायचा, एखादा असा कॉटनचा रुमाल ठेवून ह्याला आपल्याला झाकून ठेवायचं आहे. तर मी ह्याच्यावर एक पाटी, स्टीलची पाटी झाकणार आहे आणि ह्याला आपल्याला छानपैकी असं फास्ट गॅसवर पहिलं आणि नंतर मीडियम गॅस करून मीडियम गॅस करून ह्याला कमीत कमी पंचवीस ते तीस मिनटं छानपैकी वाफून घ्यायचे. बघा छान वाफवलेलं आहे आणि तसंच आपल्याला ठेवायचं आहे. आणि जसं आपल्याला पापड बनवायचे हळूहळू तसे आपण उंडे काढायचे. तर ह्यातले मी दोन उंडे काढलेले आहेत, ते आपण प्लास्टिकच्या पिशवीमध्ये तसेच गरम गरमच घ्यायचे आहेत. गरम गरमच हा पापड बनवला जातो तरच हा छान बनतो, चांगला वळला जातो. आता हे दोन्ही पण उंडे मी एका पिशवीत ठेवलेले आहेत. कोणती पण पिशवी घ्या पॉलिथिनची आणि याला आता आपल्याला छान असं मळून घ्यायचं. तर बेलण्याच्या साह्याने याला आपण असं चांगलं लाटून घेऊ. म्हणजे लाटून घेतल्यावर आपल्याला गाठी अशाही आपल्या पिठाच्या काय गाठी झालेल्या नाही आहेत, तर छान असं एकदा आपण लाटून लाटून घ्यायचं त्याच्यात. बघा छान असं लाटलं गेलं आणि मग नंतर पुन्हा छान असं आपण मळून घेऊ. छान असं थोडं आता कमी गरम असेल मगापेक्षा, तर आपल्याला छानपैकी असं पटापट पटापट मळून मळून घ्यायचं आहे. बघा छानपैकी आपल्या आता काय याच्यात गाठीच झालेल्या नाही आहेत, तर आपल्याला छान असं बेलण्याच्या साह्याने पीठ तयार करून घ्यायचे. ते हुंडे आहेत ते बघा किती छान झालेलं आहे बनवायला पण आणि लाटताना पण एकदम मऊसूत असं होतंय. बघ मी तुम्हाला दाखवते पीठ कसं झालंय. बघा किती छान गोल केलं तर छान अशी गोळी बनते, आपल्याला क्रॅक पडत नाहीये. तर आपलं पीठ तयार आहे. आता आपल्याला याचे पापड करायला घ्यायचे. जसं जसं आपण उंडे घ्यायचे त्याला असं मळायचं आणि मग तेवढ्याचे पापड बनवायचे. नंतर पुन्हा ते उंडे घ्यायचे, वापस मळायचे आणि वापस पापड बनवायचे असं म्हणजे. आणि गॅसवर आपल्याला टोप तसाच ठेवायचा आणि त्यात ते उंडे तसेच झाकून ठेवायचे. तुम्हाला जर वाटलं की उंडे थंड व्हायला तर वापस थोडासा गॅस मिडियमवर ठेवून पाणी गरम करा. आता मी उंडे करून उंड्याचे मळून घेऊन त्याचे छोटे छोटे गोळे केलेत. आपण पापड बनवायची मशीन घेऊया. ही पुरी यंत्र आहे, ह्याच्यावर एक प्लास्टिक ठेवू. थोडंसं लाईटली तेल लावलंय मी आणि पुरी यंत्र वरती प्लास्टिक पुरी यंत्र आपण असं दाबून पापड बनवून घेऊ. आता हे तुमच्यावर आहे, तुम्हाला पापड किती जाड पातळ करायचं आहे ते तुमच्यावर. आता हा थोडासा जाड आहे तर आपण पुरी यंत्र बाजूला ठेवू. तुम्हाला वाटलं तर तुम्ही बेलण्याने त्याला छोटा मोठा करू शकता. बघा मी केलेला आहे छान असं. प्लास्टिक व्यवस्थित करा, म्हणजे प्लास्टिक थोडा वाकडा तिकडा झाला की पापड तुटण्याचे चान्सेस आहेत. तर हा व्यवस्थित आपण लाटून घेतलाय. अजून एक तुम्हाला करून दाखवते मी. असंच प्लास्टिकवर आपण ठेवूया पुरी यंत्राच्या साहाय्यानेच आणि पुरी यंत्र फोल्ड करून घ्यायचं आणि छान असं पापड बनवून घ्यायचं. जरा हाताला सांभाळून पुरी यंत्र बंद करताना हाताला लागण्याची शक्यता आहे. अजून एक पद्धत सांगते मी. प्लास्टिक ठेवून आपल्या ताटाच्या साहाय्याने आपण याला दाबून सुद्धा पापड बनवू शकतो. आणि तुम्हाला वाटेल थोडा जाड आहे तर तुम्ही असं लाटून याला थोडासा मोठा बनवू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही जाड पातळ करू शकता. बघा किती छान बनलेला आहे, एकदम छान असा बनलेला आहे. आता याला आपण प्लास्टिकवर छानपैकी असं प्लास्टिक काढून दुसऱ्या प्लास्टिकवर सुकायला ठेवू. हे तुम्ही आता सध्या गरमी जास्त असल्यामुळे उन्हात उन्हात ठेवायची पण गरज नाही, घरामध्येच होऊन जाईल. अजून एक मी तुम्हाला दाखवते करून. पुरी यंत्राच्या साहाय्याने आपण याला बंद करू आणि तुम्हाला जर वाटेल पापड जाड आहे तर तुम्ही असं हाताने सुद्धा बोटाच्या पेराने सुद्धा ह्याला मोठा करू शकता. बघा किती छान बनलाय, छान बनला आणि लगेच असा वळला जातो हाताने सुद्धा, तुटण्याचे पण काही चान्सेस नसतात. बघा किती छान बनलाय. आता याला आपण याच्यावर प्लास्टिकवर टाकू आणि याला आपण घरातच एक दिवस चांगला सुकू. मी तर हे पूर्ण पापड ते घरातच सुकवलेले आहेत. बघा किती छान सुकले गेलेले आहेत. तीन दिवस लागले मला पापड सुकायला. आणि तेल आपल्याला छान गरम होऊ द्यायचं आहे आणि गरम तेलामध्ये आपण पापड तळून दाखवतो तुम्हाला. बघा किती छान, किती मोठा असा पापड बनतोय. तुमच्यावर आहे, तुम्हाला छोटा मोठा बनवायचा आहे. तुम्ही जेवढा मोठा पापड आहे तेवढा मोठा बनेल. हा मीडियम साईजचा मी बनवला आहे. बघा किती छान आणि खायला खूप टेस्टी लागतात. लहान मुलांना खूप आवडतात हे पापड आणि मोठ्यांचे पण आवडीचे आहेत. बघा किती छान फुगलाय. तर हे खिशी पापड बघा किती छान झाले.
बघा किती छान आणि मस्त झालेला दिसतोय आपला पापड. आणि मी तुम्हाला दाखवते किती खुसखुशीत झालाय. बघा किती खुसखुशीत झालाय. दुप्पट फुलणारा हा असा पापड नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुमचा पापड कसा झालाय. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा आणि तुम्हाला पापड कसा वाटला ते नक्की सांगा.